Shiv Sena उबाठा गटाची सत्ता खेचून आणण्यासाठी पंचरंगी निवडणुकीचा राजकीय प्रयोग जो आहे तो या कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये पार पडताना पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीनं शिवसेना उबाठा गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी, म्हणजे कोणता असा पक्ष नाही की या ठिकाणी स्वतंत्र लढतोय. सर्व पक्ष जे आहे ते स्वतंत्र निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावताना पाहायला मिळत आहेत. आणि एकीकडे हे असताना दुसरीकडे राजकीय ट्विस्ट म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं या दोन युवती जे आहेत ते राजकीय मैदानात उतरवल्या जात आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जे आहे ते या दोन तरुणींना जे आहे ते राजकारणात उतरवल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळते. त्यामुळं एकीकडे महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना या राजकीय मंचावर असेल, राजकीय मैदानात येण्याची का गरज वाटली असा थेट प्रश्न पहिला तुम्हाला आहे. काय एकंदरीत नाव आपलं, काय वय काय आणि राजकारणातच काही वाटले?
माझं नाव साक्षी धनंजय डिकोळे. माझं वय आत्ता 22 आणि मी आर्किटेक्चरच्या लास्ट इयरला आहे. असं नाही आहे की राजकारणाची आवड नाही, असं लोक म्हणतायत की का कसं काय राजकारणात एवढी छोटी अजून असं तसं, पण मी लहानपणापासूनच मला घराचा वारसा, राजकीय वारसा आहे आणि मी लहानपणापासूनच ह्या गोष्टी बघत आली आहे. 2011च्या निवडणुकीत पण प्रत्येक रॅलीमध्ये फिरली. मी लहान असेल, कळत नसेल, पण ह्या सगळ्या गोष्टींची त्यावेळेस म्हणजे लहानपणापासूनच आवड निर्माण झाली आहे. रॅलीत फिरली आहे. परत मागच्या 2016च्या पण निवडणुकी होत्या, जे विरोधी पक्षात आत्ता आहेत त्यांच्या रॅलीमध्ये होते, त्यांच्या प्रचारामध्ये पण होते. सो असं नाही आहे की म्हणून म्हणजे ह्याचा मागचा फक्त एवढाच उद्देश आहे की तरुणांनी समाजकारणासोबतच राजकारणात पण उतरण्याची आत्ता सध्या काळाची गरज आहे. सो ह्याच उद्देशाने मी आत्ता राजकारणात उतरली.
कुठंतरी आपल्याच वडिलांना राजकीय चक्रव्यूहात अडकवलं जातंय, घेरलं जातंय म्हणून आपण मैदानात आहात?
असं काही नाही आहे. वडिलांना म्हणजे राजकीय चक्रव्यूहात अडकवण्यासाठी म्हणजे त्यांनी तेवढे हे आहेतच की म्हणजे आता जर म्हणजे पुढच्या पार्टीला जर एकत्र येऊन एवढं हे करण्याची गरज भासतीये तर मग त्यांनी समजून जायचं की माझ्या वडिलांची ताकद किती आहे.
अचानक मैदानात उतरवलं गेलं वडिलांनी?
असं काही नाही अचानक, मला आवड आहे. मी आत्ताच म्हटली की मला आवड आहे आधीपासूनच राजकारणाची आणि मी परत तेच सांगते की रॅली हे सगळ्या गोष्टी किंवा गणपती उत्सव असतील, ह्या सगळ्या गोष्टीत मी नेहमीच पुढे असते.
एकीकडे राजकीय टच आहे असलं सांगताय, पण याच आपलीच सत्ता या ठिकाणी नगर परिषदेवर विरोधकांकडून सातत्याने आरोप होत आहेत भ्रष्टाचाराचे. मग हे भ्रष्टाचाराचे आरोप दुसरीकडे निवडणुकीच्या मैदानात कसं सामोरं जाणार आहेत विरोधकांच्या आव्हानात?
भ्रष्टाचाराचे आरोप जर म्हणायला गेलात तर तुम्ही गावाचा विकास बघतच आहात आणि असं नाही की कोणतं काम केलं नाही आहे किंवा काही नाही. आणि जे लोक बोलतायत तेच आता विरोधात उभं राहतात आणि हे 4 दिवस असतात का इलेक्शनचे, तेवढ्यापुरतं ते बोलणार, परत सगळे मिळून मिसळूनच काम करत येणार आहेत.
काय शिक्षण घेताय तुम्ही सध्या?
मी आत्ता आर्किटेक्चर करते, 4th इयरला लास्ट.
कुठल्या प्रभागातून ही निवडणुकीला जात आहे सामोरं?
मी आत्ता नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला.
बरं, एकीकडे पण प्रभागामधूनच आपण कुठल्या प्रभागातून हे नशीब आजमावत आहे का डायरेक्ट नगराध्यक्ष पद?
नगराध्यक्षपदाचाच फॉर्म भरलेला आहे, मी अपक्ष फॉर्म भरला आत्ता.
अपक्ष फॉर्म भरला आहे. आपण जर पाहिलं तर अन्य युवती देखील आहे. काय सांगशील दीदी, एकीकडे राजकीय वारसा जरी असला थोडा घराण्याला तर डायरेक्टच थेट मैदानात, राजकीय मैदानात का उतरावं वाटलं? एकीकडे महाविद्यालयीन शिक्षण, दुसरीकडे राजकीय.
कारण की मी आता MBAच्या लास्ट इयरला आहे आणि माझा राजकीय वारसा तर आहेच आहे, पण आमचा थोडासा गॅप पण होता, तो मला भरून पण काढायचा होता. आणि ज्यावेळेस म्हणजे हे आत्ता इलेक्शन ठरलं, पण ज्यावेळेस आधी लोकांच्या असं बोलण्यातून आलं की नाही का तुम्ही पण उभे राहा, कारण आमचं पण आधी राजकारणाचं होतं. आणि ज्यावेळेस मी आत्ता पण जनसंपर्क करते त्यावेळेस लोकांचं असं येते की हां आता नवीन चेहरा हवा आहे, नवीन म्हणजे युवा लोकांना अपॉर्च्युनिटी पाहिजे ह्यामध्ये उतरायची, जनसेवा करण्याची. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी शिक्षणासोबत मला ही संधी भेटते आहे, मला ऑलरेडी राजकारणी वारसा मिळालेला आहे, तर मी हा चालवला पाहिजे जर मला संधी भेटते आहे तर.
काय किती नंबर प्रभागातून आपण?
प्रभाग नंबर 9.
प्रभाग नंबर कुठं कुठं शिक्षण घेताय सध्या तुम्ही आणि काय?
मी पुण्याला घेते आहे शिक्षण, MBA करते, शेवटच्या वर्षाला आहे.
बरं, काय विजयाची खात्री आहे?
हां, आहे ना.
बरं, हे आपण जर पाहिलं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जे आहे त्या यंग ब्रिगेड जे आहे ते मैदानात उतरवताना पाहायला मिळत आहेत. MBAच्या स्टुडंट असतील, आर्किटेक्ट असतील, उबाठा गटाकडून या ठिकाणी जे आहे ते मैदानात उतरल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळते. त्यामुळं यंग ब्रिगेडचा फॉर्म्युला शिवसेना उबाठा गटानं जो टाकलेला आहे तो कितपत यशस्वी होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माझे सहकारी कॅमेरा पर्सन रमेश तिरसाटसह मी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी कुर्डुवाडी, Madha, सोलापूर.